बट माझं बोरफळमधलं हे छोटंसं फार्म हाऊस, या ठिकाणी आमचे पार्टनर लक्ष्मणराव राठोड, आता आम्ही एक छोटंसं खाण्यापुरता इथं ऊस लावलेला आहे. तो ऊस ते आम्हाला तोडण्यासाठी काढून देत आहेत. द्या लक्ष्मणराव ऊस काढून. आता काय पेरणार लक्ष्मणराव, तुम्ही बोलत राहा.
हरभरा हरभरा.
अजून?
भुईमुग.
अजून?
हरभरा, भुईमुग, ज्वारी.
हां, आता आता उद्या आज पाळी मारून घेणार, पूर्ण हे तण काढून घेणार, हां, आणि आपण हरभरा आणि भुईमुग पेरणार.
हा, रोटर मारून घेणार आज. हो.
बरं बरं, ऊस चांगला आला आहे का?
हा, चांगला आहे.
बरं बरं, द्या आम्हाला तोडून द्या ऊस. हां, काढा अजून एक दोन. हे माझा सुपुत्र वैभव औसेकर, आम्ही दोघं आज बोरफळला आलेलो आहोत. वैभव, कसं वाटतंय?
चांगलं चांगलं आहे, छान आहे.
हां हां, ऊसाची वाढ फार चांगली झालेली आहे. आणि हे आता
झाड बघून घ्या मला.
लक्ष्मणराव, अंदाजे किती ऊस निघाल बरं इथं?
हो, बरोबर. एक दोन टन निघेल.
दोन टन ऊस आहे. जर कोणत्या रसवंतीवाल्याला जर पाहिजे असेल तर त्यांनी माझ्या नंबरवर मला संपर्क करा. मी नंबर द्यायला लागलो तुम्हाला. मुद्दाम हा व्हिडिओ मी पोस्ट करत आहे की रसवंतीवाल्याला आपल्याला हा दोन टन फार चांगला ऊस आहे, गोड नंबर एक. काय लक्ष्मण, ऊस कसा आहे?
नंबर एक गोड आहे.
नंबर एक गोड ऊस आहे. तर तो आपल्याला रसवंतीला द्यायचा आहे. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी Ratnakar Ausekar यांच्याशी संपर्क करावा. आपण या ठिकाणी जवळपास पन्नास नारळ लावलेले, पन्नास नारळ, जवळपास पंचवीस एक जांब आहे. या ठिकाणी छोटंसं माझं घरकुलाचं काम चालू आहे. इथं विहीर आहे, विहीरसुद्धा आता पाण्यानं जवळपास भरलेली आहे. यावर्षी पाऊस चांगला झाला आहे. आणि हा असा आमचा छोटासा बगीचा हळूहळू आता रूप घेत आहे. आता आज पूर्ण हे पाळी मारून घ्यायची आहे. पाळी मारून झाले की या ठिकाणी आम्ही भुईमूग हरभरा पेरणार आहोत. या ठिकाणी भुईमूग पेरणार आहोत. आणि पलीकडं पलीकडची जी बाजू दिसते त्या घराच्या तिकडं आम्ही हरभरा पेरणार आहोत. तर मित्रांनो, असं हे आपलं छोटंसं घरकुल आहे आणि फार्म हाऊस आहे. फार छोटे, दोन एकरचे फक्त. हे हौसनं केलेलं आहे अगदी कष्टातून. आणि त्याच ठिकाणी आपल्याला घेतानाच विहीरसुद्धा मिळालेली आहे. आणि याच विहिरीवर आता आपल्याला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादानं आपल्याला या ठिकाणी आता सोलार मागेल त्याला सोलार योजनेतून मी सोलार मागितलं आहे. सोलार येऊन आले, घरी थांबलेले आहे. पण आता या पाऊस एवढा प्रचंड आहे की मला इथं सोलार आणतासुद्धा येत नाही. मग मी त्या कंपनीला सांगितले बा मग महिना जाऊ द्या थोडंसं, म्हणजे वाट चांगली होईल, आपल्याला या ठिकाणी येता येईल. आता आपण विहिरीकडे जात आहोत.
विहिरीला मी गेल्या मे महिन्यामध्ये अंतर्गत बोर मारलेत पाच, त्यामुळं मला या ठिकाणी प्रचंड प्रमाणात पाणी मिळालेलं आहे. आणि या गेल्या मेमध्ये सुद्धा माझे हे जे आंब्याचे अठ्ठावीस रोप आहेत, या रोपांना पाणी भरपूर मिळालं बरं का. काय वैभव, आपल्या झाडांना पाणी उन्हाळ्यातसुद्धा मिळालं. हे सगळं अंतर्गत बोरमध्ये आपल्याला मिळालं. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे लवकरच आपल्याला मागेल त्याला सोलार योजनेमध्ये सोलार मंजूर झालेलं आहे, मंजूर सोलार आलेलंसुद्धा आहे आणि लवकरच आपण सोलार या ठिकाणी बसवणार आहोत. त्यामुळं हे अशी माझी पन्नास फुटाचा घेर आहे ह्या विहिरीचा आणि अत्यंत शुद्ध गोड पाणी आहे. पूर्ण इकडला तांडा हे आमच्या विहिरीचं पाणी प्यायला येतो, म्हणजे पाणी पिण्यालायक आहे असं लोकं सांगतात की पाणी फार गोड आहे. आणि आता आपल्या आता पाण्याची अडचण दूर झालेली आहे. लवकरच हळूहळू हे फार्म हाऊस डेव्हलप करायचं आहे. रोजच्या जीवनाच्या धगाधगीमध्ये आपण नेहमी आवाजाच्या दुनियेत, कलेच्या दुनियेत वावरतो, पण या ठिकाणी आलं की मला खूप छान वाटतं. नारळ लावलेली आहेत, नारळ आहेत या ठिकाणी. आमचे पार्टनर लक्ष्मणराव राठोड खूप आम्हाला मदत करतात, म्हणजे माझं शेत राखण्यामध्ये त्यांचा खूप मोठा हात आहे, कारण आपल्याला व्यवसायामुळं वेळ मिळत नाही इकडे यायला. मग ते आमचे आम्हाला खूप मदत करतात, खूप छान पद्धतीनं <clears throat> खूप छान वाटतं फार्म हाऊसला आलं की. मित्रांनो, हे माझं एक स्वप्न होतं, एका कलाकाराचं स्वप्न असतं, तसं माझं एक स्वप्न होतं. ज्यावेळेस आपण मोठ्या मोठ्या स्टार लोकांचे फार्म हाऊस पाहतो, असं वाटतं की अरे देवा, आपल्याला छोटंसं का होईना असावं आणि प्रत्येकाला असं. मग मी काय केलं, ह्या फार्म हाऊसला पूर्ण तार फिशिंग करून घेतली, गेट केलेलं आहे, तुम्ही पाहू शकत असाल. दोन एकरला मी तार फिशिंग केलेली आहे आणि त्यामुळं माझ्या पूर्ण इथं मध्ये कोणतंही जनावर, डुकरांचा वगैरे त्रास काही होत नाही. पूर्ण तार फिशिंग केली. आता फार्म हाऊसचं काम चालू आहे. आता ह्याचं लवकरच फिनिशिंग करायचं आहे. शेड उभा टाकलेला आहे. या ठिकाणी सुंदर येऊन एक एखाद दिवस राहण्यासारखं मी सोय करतो आहे की ज्यावेळेस आपल्याला शहरातून दूर जावं वाटतं, म्हणजे ह्या राजकारणापासून, ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर येऊन आपण व्यवस्थित राहावं असं आपल्याला वाटतं. त्या दिवशी मी शेताकडे येत असतो, पण सहसा आठवड्यातून एखाद दिवस चक्कर मारली की अगदी मन प्रसन्न होतं, पुन्हा फ्रेश होतं.
लक्ष्मणराव, ह्या वर्षी पाऊस चांगला झाला, त्याचा काय परिणाम आहे?
पाऊस चांगला झाला मला.
हां, नाही याचा परिणाम काय होईल पावसाचा ह्या?
पावसाचा काय परिणाम आपल्याला काय माळरानाला होत नाही काय जास्त परिणाम.
बर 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 बर
खाली जे चिखलाचे रान आहेत चवळीचे, त्यांना परिणाम झाला.
हां बरं, आता हे मी मी हे शेत घेण्याच्या पूर्वी हे शेत कसं होतं आणि आता कसं वाटतं तुम्हाला?
नंबर एक झाले आता.
हां, आधी काय होतं इथं?
नंबर एक. काहीच नव्हतं इथं.
मा माळरान होतं.
हां
मग ह्या माळरानाचं नंदनवन झालं आहे, बगीचा झाला छान.
हां बगीचा.
हां, आता हे नारळसुद्धा आपण लावलेले आहेत, नारळसुद्धा चांगले आलेली आहेत. पन्नास नारळ आपण पूर्ण कंपाऊंडला लावलेली आहेत मित्रांनो. आणि खूप छान निगा आमचे लक्ष्मण राठोड ठेवतात. हे मुद्दाम मी आवर्जून का दाखवत आहे की एखाद्या छोट्याशा कलाकाराचं काय स्वप्न पूर्ण करण्यासाठी अहोरात्र आपण कष्ट करतो आणि मग त्यावेळेस हे जगाला आवर्जूनपणे सांगावं वाटतं की बाबांनो, प्रत्येकाने स्वप्न पहा, स्वप्न पूर्ण होत असतात. म्हणजे कोणत्या आता शेतकरी अडचणी शेतकरी अडचणीत म्हणतात. आता आम्ही जरी शेतकरी असलो तर एवढी झळ आम्हाला व्यवसायामुळं बसत नाही, पण खऱ्या अर्थानं आज शेतकरी खरंच अडचणीत आहे. अजूनही काही लोकांच्या शेतामधलं सोयाबीन निघालेलं नाही, पाण्यामध्ये गेलेलं आहे असं आहे. हे मी तुम्हाला माझे आंब्याचे रोपं दाखवत आहे. यावर्षी तोर येणार आणि आम्ही घरचे आंबे खाणार. बघा, हे पाऊस भयंकर झाल्यामुळं आम्ही हे सोयाबीनसुद्धा सगळं झाकून ठेवलेले आहे प्रत्येक आमच्या शेतामध्ये. आणि त्यामुळं आता ज्यावेळेस हे थोडंसं उघाड होईल, मग यायला वाट चांगली होईल. मशीनची थोडी अडचण वाढते आहे, त्यामुळं आम्हाला थोडी अडचण वाढते आहे, पण लवकर त्याचं आम्ही ते आता सोयाबीन भरण्याचं काम करू. आणि आता घरचा ऊस नातवाला नातीला घेऊन जात आहे. बस, जीवनामध्ये काय पाहिजे माणसाला? समाधान. आणि हेच सगळ्यात मोठं सुख आहे की आपल्या छोट्याशा जागेत आपण हक्कानं उभं राहतो आणि ह्या मायाभूमीची, या काळ्या आईची आपल्या हातनं सेवा घडते. यासारखं समाधान मित्रांनो या जगात कोणतं नाही. मला इतकं समाधान वाटतं आहे माझं हे छोटंसंच, पण इथं येऊन जर मी घरची ठेचा भाकरी खाल्ली की तुम्हाला खोटं नाही सांगत, पंचतारांकित हॉटेलमध्ये जेवल्याचा भास मला इथं होतो. एवढं सुंदर निसर्गरम्य वातावरणात एक चार तास थांबलं की मन प्रसन्न होऊन आपण पुन्हा आपल्या शहराकडं, लातूर शहराकडे वळतो, पुन्हा पुण्याकडे वळतो, पुन्हा त्याच शहरी जीवनामध्ये तेच राजकारण, हेवे दावे आणि आरोप. मित्रांनो, माझे यूट्यूब तुम्ही पाहतात, पण हे माझं घरची लक्ष्मी, माझं हे छोटंसं फार्महाऊससुद्धा आपण पाहून याला शे शेअर करा, सबस्क्राईब करा. Ratnakar Ausekar चॅनलला असंच मोठं करा. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या सर्वांची दिवाळी ही छान झाली असेल आणि ह्या सर्व आपल्या सर्वांना दिवाळीपासून सुखसमृद्धी भरभराटी येवो आणि सगळ्यांना आनंद मिळो, शेतकरी राजालासुद्धा कल्याण हो, याच सदिच्छा आपण देऊया. Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद मित्रांनो. मग आता आमच्या शेतापासून आपण दूर जाऊया, म्हणजे आपल्या पुन्हा आपल्या यूट्यूब स्टुडिओमध्ये लातूरला. धन्यवाद, नमस्कार.